ऍक्शन.
नमस्कार आहे मित्रांनो, आणि इकडे बघताय तुम्ही आमची आहे ऑल फॅमिली. तर आज घेणार आहे मी कृष्णाचा गेम आणि पहिल्यांदा त्या चॅनेलवरती गेम घेतोय बरं का. आता सोमाभाऊचा स्वभाव वेगळा म्हणलं गेम पण वेगळाच तुम्हाला बघायला भेटणार आहे. आतापर्यंत युट्यूबला तुम्ही बघितलं नसेल असा गेम मी घेणार आहे आणि गेमचं स्वरूप आता तुम्हाला मी समजून सांगणार आहे. आता जास्त उशीर न लावता डायरेक्ट गेमलाच आपण स्टार्ट करू. चला इकडे दाखवा, इकडे बघा मित्रांनो, ही वस्तू तुम्ही बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा. आता हे काय माहिती आहे थोडक्यात नशीब का खेळ, कोणाच्या नशिबात काय आहे. आता जरी ह्या वस्तूमध्ये ह्या पुष्ट्यात वस्तू काय आहेत ही जरी ह्यांना माहित असलं तरी कोणाच्या नशिबात कुठली वस्तू जाते ना ही बघण्यासाठी तुम्ही हा गेम कंटिन्यू बघितला पाहिजे. तर चला सांगतो गेमचं स्वरूप मी आता ह्यामध्ये तुम्हाला सांगतो. हे सहा वस्तू आहेत, ह्या सहा वस्तूमध्ये हे सहा नंबर आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम हे सहा नंबर ह्यांच्या पाठीला चिटकवायचे आहेत. ह्यांची तोंड तिकडं करायची आहे आणि ह्यांच्या हे सहा नंबर सहा जणांच्या हे पाठीला असे चिटकवायचे आहेत. फक्त ह्यांना माहित होऊन द्यायचं नाही की कोणाच्या पाठीला कोणता नंबर आहे. आणि तिकडं पाट असल्यामुळं नाही, तिकडं तोंड असल्यामुळं हे नंबर पाठीचा कोण बघू शकत नाही. आणि नंतर प्रत्येकाने यायचं आणि कुठलीही वस्तू उचलायची. जर पाठीचा आणि हिथला नंबर तर मिळता जुळता आला तर ती वस्तू त्याची. तर बघूया कोणाच्या नशिबात कुठली वस्तू लपली ती. तर चला गेमला स्टार्ट करतोय. तर इकडं आहे आई, इकडं आहे शंभू, आणि रोज शंभू गेम घेत असतोय पण आता <laughs> मोकळा झाला, मामा घेतोय म्हणजे.
हा, आता मामा.
आणि इकडं आहे राधू, ओम, कृष्णा, पिवड्या आणि पूजा. तर चला करायचं गेमला चालू. समधी तयार आहे?
हा,
ओके, असं करा एकदा सर्व.
ओके,
ओके चला करा तोंड तिकडं, पाठ दिसतं तोंड इकडं करा, कुणी सुद्धा मागे बघायचं नाही.
चला
पटा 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 लवकर, ए लवकर.
चल खिलाडी.
हा इकडं बघायचं नाही, बघितलं की आउट, बाहेर काढणार मी. काय आहे? इकडं बघितलं की आउट. चला पहिला ही एक नंबर आहे बर का.
काका मला लाव.
बघू नका, बघू नका आई, असं असं थांब, इथं थांब.
तिकडे
ए आणि इथं इथं मुडकं लाव, इथं मुडकं, ए मुडकं लाव भीतीला, चल मुडकं लावा भीतीला. हा चल पूजा, मुडकं भीतीला लावायचं. म्हणजे आता बघा ही आहे एक नंबर,
तू सांग. तू सांग पिवडी आम्हाला.
हा हे एक नंबर. आता मी कोणाला लावतोय बघा.
हा,
हा तर ह्या पाठीमागे आपण टू इंच चिकट टेप लावलेला आहे, तर ही असं काढतो.
पिढी इकडे बघ की काका काय करतात मला सांग.
असं इकडे दाखवा, इकडे इकडे असं असं करून तिकडे टेप काढा.
हा हा एक नंबर. आणि ही बघा आता मी कोणाला लावतोय, इकडे बघा आता ही असा शंभूला लावतोय. हा हा शंभूला.
हा,
आता काय ही फक्त मला माहित आहे पण शंभूला माहित नाही. हा आहे तुम्हाला सांगतो पाच नंबर. आता हा कोणाला, ए आउट आउट व्हायचंय तुला, इकडं तोंड का करतो मग, अजिबात मुडकं काढायला नाही भीतीचं.
बरोबर.
आणि ह्याचा पण चिकट टेप काढतोय मी. हा कोणाला लावतोय पाच नंबर, इकडे बघा कोणाला लावतोय काय माहित. आता तिकडे मुडकं असल्यामुळे ही नंबर त्यांना कळत नाही. आणि हा तीन नंबर हा कोणाला लावतोय बघा, इकडे बघा, इकडे लावतोय ही पूजाला मी नंबर.
पप्पा कृष्णा
आत- ए कृष्णा, मी बघलेला काढन हा दोन नंबर. हा हा कोणाला लावतोय इकडे बघा, इकडे राधूला लावतोय मी. राधूला लावून घेतला हा नंबर. आता कोणाच्या नशिबात काय लपलंय हे बघूया आपण. आणि ह्या बॉक्स मध्ये पण काय आहे हे तुम्हाला बघायची लय आतुरता झाली, कधी बघन काय असं यामध्ये. पण मी दाखवतो, हे चार नंबर आहे, हा लावतोय ओमला. लास्टचा नंबर राहिलेला आहे सहा नंबर. तर हा सहा नंबर मी कोणाला लावतोय? कृष्णाला. तर चला समजा नंबर दाखव पहिल्यापासून. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार, पाच आणि सहा. ऐ काढती फिरते काय? अस- असलं करायचं नाही, मुडक मुडक भितडाचं मुडक काढायचं नाही. तर इथं बघा आता हे सहाच्या सहा तिकडे उभा केले ती, आणि इथं सहा नंबर आहेत. सहा जणांच्या सहा वस्तू असतात. सुरुवात कुठून करायची?
ये इकडं आजी कृष्ण सर, आजी.
सुरुवात कुठून? आ बघा आता आईला जर मी इथं बोलवलं, आईने तर ह्यातली कुठली वस्तू उचलायची, जर तिच्या पाठीवचा नंबर हा नंबर मिळता जुळता असला तर ती वस्तू आईची. करायचं चालू.
ओके.
चला आई ये, ए मुडकी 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 टेकवा तुमची, मुडकी टेकवा. ये ये, कुठली वस्तू उचल, कुठली वस्तू उचल.
ये. हा,
बघा आता बघूया आई कुठली वस्तू उचलती या. उचल उचल उचल, लवकर लवकर. दाखव वस्तू खाली, दाखव वस्तू, दाखव खाली,
उचल उचल. हा.
ए, थांब. ए, थांब, थांब.
घे, तिला तिला घे, तिला घे, तिला.
दाखव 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 दाखव.
थांब, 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 थांब.
चला आईच्या नशिबामध्ये काय दडलंय बघूया आपण.
थांब, थांब, थांब.
पडदिस ना. हा घे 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 लवकर, चल चल बघूया. नशीब का खेळ आहे, नशीब का खेळ बघूया. जर मिळतं जुळतं आईचं लकी लॉटरी लागते का नाही बघूया. हा उचल.
उचल उचल उचल.
काय आता आईच्या पाठीव काय नंबर आहे
थांबा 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 थांबा.
ही बघ. हा? आणि आईचा फिर, आईचा नंबर.
आजे फिर, असं फिर फिर, तिकडं फिर.
अरे वा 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 वा, पहिल्यांदाच आई जिंकलेले आहे मित्रांनो, कॉंग्रॅच्युलेशन. तर आईने आईची वस्तू जिंकलेली आहे. जसं की आईच्या पाठीवरती जो नंबर मी सांगू शकत नाही, कारण ह्यांनी ऐकला तर ह्यांना वाटेल की हा नंबर कट झाला. तर हा नंबर आईने तुम्हाला सांगतो जिंकलेली आहे. तर आईची वस्तू आईच्या ताब्यात देऊन टाकतोय मी, कारण देऊन टाकूया. हा आई जिंकली म्हणून. आणि तीन राऊंड असणार आहेत. पहिल्याच राऊंड मध्ये आईने कल्टी मारली बाबा. ए, आता काय करणार मग? हे तर नंबर गेला, ह्यांच्या तर लक्षात आलं की बाबा ह्यातला आता नंबर गेलेला आहे. हा हा नंबर ठेवू आपण इथं.
नाही, ती नंबर इथं ठेवायचा.
थांब थांब, नंबर दे आता बघूया.
नंबर दे.
कोणता नंबर तुझा?
ते ती नंबर दे.
ती ती हा ती दे. हा आता बघूया.
म्हणजे समज नाही पाहिजे की बाबा ती वस्तू आपल्यात नंबर तो नाही.
हा हा चला, म्हणजे आई जिंकली म्हणून आई खाली बसली, आईची वस्तू आईला भेटणार.
हा
चला ओम, आता ओमची बाहेर आहे.
हा.
हा ओम ये. आता ओमला काय, ए, ओम बुकी आली नाकाडा इकडे बघितल्यावर इकडे बघतो काय? हा ओम जा पुढं. आता ओमच्या पाठीव काय नंबर आहे? ओम कुठली? ओक एक नंबर, दोन, तीन, चार अशा सहा वस्तू द्या. कुठली उचलतोय बघूया आपण. आणि त्या पाठीवचा हा नंबर जुळता येतोय बघा. आतुरता असं आता कुठली वस्तू उचलतोय ओम. ओम लवकर लवकर लवकर, कुठली पण घे, कुठली पण घे, कुठली घ्यायची ही.
लवकर लवकर. कोणती बी घे.
हा बरं आता ही घेतली दोन नंबर. तर ह्याच्या पाठीवर कुठला नंबर आहे रे? अयो
वाम्या पण जिंकला.
पाच नंबरची.
तर ओमने सुद्धा नंबर मारलेला आहे. आता फक्त मी सांगत नाही काय, ओम जिंकलाय, ओम बस खाली, तुझी वस्तू तुला
ए चल बाबा, ये इकडं, आपण दोघं
हो बस काय.
भेटणार, पर
हा
जिंकूया.
ध्यानात ठेव. आता ओम पण जिंकलेला आहे. ए तिकडं तिकडं थोडं करा तुम्ही, ही नंबर दाखवू नका ह्यांना.
नाही नाही नाही, आमचं
हा
तुमचा नंबर दिसतोय.
मागे या.
चला आता राधू, राधूचा नंबर. आता राधू जिंकते नाही काय माहित गाडी, ह्यांना पाठीला डोळं म्हणतात ती खरं आहे बरं का मित्रांनो. ए ओम्या तू ह्याची हिच्या पाठीला कुठला नंबर आहे ही माहित नाही मित्रांनो.
ते बघते बरं का.
तर आता राधू तिच्या नशिबात बघूया काय असेल ती. असं नशीब का खेळ मी पहिल्यांदाच म्हणलंय मित्रांनो.
हा
कसं असतंय, आपल्या हातातलं जाईल पण नशिबातलं कोणी नेलं नाही असं म्हणतात ना, तीच आहे हा प्रकार. तर बघूया आपण. ए राधू उचल पडतीस ना, कुठली उचल, कुठली पण.
उचल उचल उचल.
हा हा काय घेतलेलं आहे. चला राधूने हा नंबर उचललेला आहे आणि राधूचा नंबर बघूया आपण कुठला आहे. अयो! अरे काय लावलं?
ए परमेश्वरा,
हे ईश्वर प्रभू रामचंद्र, एक क्या देख रहा हूं मैं.
मला नाही वाटत त्यांना माहित झालं का वाटतंय जरा.
अरे नाही नाही माहित नाही. आता तिने इकडं बघून मनानेच उचलले. व राधू सुद्धा जिंकलेली, राधू सुद्धा वस्तू जिंकलेली.
बरं तुझ्या ठेव ठेव तिथं.
आणि नंतर आपण समध्या वस्तू तुम्हाला सांगतो, ज्यांच्या ज्यांच्या पाठीव नंबर आहे ते त्याला देणार. मग ही तिघ जण तर जिंकल्यात म्हणून ही तिघ खाली बसल्यात.
हा राधू कसं वाटतंय?
मग बस बस राधू तिकडं. हा बारे.
भारी वाटतंय.
आणि तिकडं इकडं तोंड करा, ते दिसून द्यायचं ना. आता नंबर आहे कृष्णा.
कृष्णाला घ्या.
बघूया आता ही तर बाबा. ए तिथं खाली बस, खाली बस.
बस इथं खाली.
कृष्णा कुठला नंबर उचलतोय बघूया. हा बघू आता कृष्णाला माहित नाही त्या पाठीव काय आहे ते, कुठला नंबर आहे ते. समध्यात वेगळा आणि अलग असा गेम आहे मित्रांनो. तर कंटिन्यू बघत राहा लास्ट. आणि ह्यामध्ये काय वस्तू निघतात ही बघण्यासाठी पण तुम्ही आतुरता असेल तर बघा आता ह्यामध्ये काय निघतंय. कृष्णा उचल उचल सहा वस्तू बाई, कुठली एक वस्तू उचल.
उचल okay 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 उचल उचल उचल
बघूया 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 कृष्णाचं नशीब कसं या.
उचल उचल.
उचल उचल, बघतोय बघतोय. हा
थांब जाग्या थांब.
थांब थांब बघूया काय आहे. मला पण माहित नाही बरं का. अरे काय भानगड आहे? अरे बाबा असो मग तू पहिल्यांदा गेम घेतो, ही काय बघतोय तू जीवनात तुझ्या? हाय असा नंबर मिळाला तुमच्या समोर आहे समज, परत तुम्ही म्हणसाल काहीतरी. कृष्णा खाली बस, खाली बस आहे बाबा. आता ही तर सारी जिंकलेली मित्रांनो. पहिल्या मी तर म्हणलं होतं तीन राऊंड असते, तीन राऊंड मध्ये ती पहिल्या पहिल्यांदाच.
वन चान्स मध्येच आउट.
आता ही दोघं राहिल्यात, बघू ह्यांचं. चला आता इकडं आहे शंभूचा नंबर. आता शंभू बघूया काय. ए खाली बस, खाली बस.
ए खाली बस.
ए काय तुम्ही खाली बसा म्हणलाय ना, कृष्णा
ए
ए ठेव खाली.
खाली बस.
खाली बस.
हा आता इकडं आलेला आहे आपला, तुम्हाला सांगतो अशी स्वप्न बघणार आहे की बाबा <laughs> काही दिवसातच अख्खी बारामती आपल्या नावावर असेल, असे स्वप्न बघणार आपला शंभू.
असं ठेव.
तर शंभू बघूया आता त्याच्या नशिबात खरंच काय बारामती लपली का मोलच मोठं दोन महिन्यात घेऊ एकात.
पण हिथं बघूया, हिथं हिथनं नशीब कसं आहे तर.
नाही. आ, थांबा.
हा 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 बघा ह्याच्या पाठीव काय ही माहित नाही, पण ही आता बघा बघा ही काय असलं नवीनच खेळ आहे.
मला मला तर वाटतं एखादी कंपनीच उचलतो काय.
चला नशीब का खेळ आहे बघा. ही चौघ तर जिंकलेली तीन.
हा ही.
बघा आता ह्याचा आणि त्याचा नंबर एक आहे का बघूया आपण.
हा तू तिकडे बघ, तिकडे बघ.
हा अरे काय काय लावले मला काय कळा नाही
गोष्ट.
मित्रांनो. मी काय म्हणतो, एक येईन बरोबर, दोन येईन, तीन येईन, चार येईन, पाच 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 नंबर
आणि एक टाइम वन चान्स मध्ये
आणि वन चान्स मध्येच. ए बस बस तिथं बरोबर आहे.
बरोबर आहे का?
चला चला बसा बसा. आता लास्ट राहिली पूजा, जिने समध्या युट्यूब नाही समध्या वाघमारा कुटुंबावर राज्य केलं. तुम्हाला सांगतो, नवऱ्याला मुठीत आणि पोराला काय म्हणतात धाकात, तसं ही जो राज्य बघूया आता वाघिण्याचं कुठवर दाढीच आहे. आणि पूजाच्या नशिबात खरंच तुम्हाला सांगतो काय लपलंय का बघूया आता आपण. हा आता काय का सांग कुणी का बघा, हिच्या पाठीवचा नंबर आणि हितला नंबर घेतलेला जुळतोय.
बाजी
आणि वस्तू पण बघणार आहे आपण. आणि लास्ट नंबर लास्ट काय होतंय समजायचा जीव धाकधुक असं बाबा इकडे. हा पूजा आता तुला माहित नाही पाठीव काय, कुठले पण एक वस्तू उचल, कुठली पण. बघा समधी जिंकल्या तूच राहिली आता. काय होतंय काय होतंय बाबा. माझी बायको प्रियंका असती म्हणजे तर मग तर लईच मजा आली असती आज. बघूया पुढल्या गेम मध्ये प्रियंकाला पण आणणार आहे मी. हा चल उचल उचल, चला चला. आणि वस्तू मध्ये आपण लगेच बघणार आहे काय ते. लास्ट राहिलेली आहे पूजा. पडतेस ना चानस आहे, सहा वस्तू त्या एक उचलायची. अहो, कसं असतं वस्तू ह्यांच्या हाताने दिली असते, मध्ये एक राहिलेली तिचीच होती मग.
लगेच म्हणलं का नाही, लगेच गिफ्ट उचलतो.
हा तसं होतं. पण खरंच समजे आमची फॅमिली नशिबाने तुमच्या आशीर्वादामुळे असं मला वाटतंय. चल लवकर उचल, पडतीस ना पडतीस ना.
लवकर घ्या पाडदिशी, लवकर घ्या.
पाच म्हणायची आत, पाच म्हणा, वेळ नाही.
टाइम हा
एक, कारण व्हिडिओ मोठा होतोय. दोन, तीन, चार, साडे माडे पावणे पाच. पूजाचं नशीब फक्त गेलेलं आहे, पूजा हरलेली.
ए
कारण पूजाच्या पाठीवरती ही बघा नंबर आहे एक आणि इथं आहे. खरंच लक्ष्मी ही बोळी असते या, तिचा लय फायदा घेऊन आहे असं मला वाटतंय पांडवनी, तिला समजून घ्या. तर अशा वस्तू ह्यांच्या ह्यामध्ये पूजाचा होता एक नंबर, पाठीवरती हा एक नंबर आहे.
आणि त्यात
झालं, कारण की मी नाव घेताना नंबर चिटकवताना बोललो तो पूजेच्या पाठीवरती एक नंबर लावतोय, तिला तिन्ही ध्यानात ठेवलं. असं गंडवा गंडवीचा हा गेम होता आजचा. तर आता कोणाच्या पाठीवरती कुठली कुठली वस्तू आपापल्या वस्तू देतो मी.
हा चला आणि इकडे या.
आहे आहे तुझी किती नंबर आहे?
चला ह्या लाईन त्या सगळी इकडे लाईन
चार. ए थांब थांबा, इकडे या इकडे या. हा ए चला
तुझ्या तिकडे जा, चल जा तुझा नंबर.
नंबर घेऊन आपलं आपलं.
परदेश नंबर द्या, नंबर द्या. हा पहिल्यांदा काय राधूचं चेक करून घ्या.
हा
सहा नंबर कुठे? सहा नंबर, हे सहा नंबर आहे.
हा
तर सहा नंबर मध्ये राधूचं काय नशीब आहे बघूया. तर तिची तिला वस्तू देऊन टाकूया, लगेच खोलूया, जास्त उशीर न लावता मित्रांनो. हे बघा काढतोय मी बाहेर, काय तुझा जीव मुठी धरून राहत नाही, काय म्हणतात खात नाही काय ते. तर राधूच्या नशिबामध्ये निघलेली आहे तुम्हाला सांगतो मस्त पैकी दोन कॅडबरी आणि एक ही काय
कॅडबरी.
लॉलीपॉप आहे.
चोकोबार, हा मस्त पैकी लॉलीपॉप. तर राधूला हे देतो. राधू ए, दुसरा नंबर आहे. तर ओमचा बापू चेक करून घ्या दोन नंबर मध्ये.
माझा काका माझा
इकडे ओमचं थांब ना, दोन नंबर मध्ये काय आहे बघूया लगेच.
दोन नंबर सीट आहे.
थांब ना एक मिनिट, काय आहे ती समजायला आतुरता लागलेली असेल.
थांब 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 थांब.
वस्तू पण दाखवतोय मी मित्रांनो. आणि असा गेम रेग्युलर तुम्हाला बघण्यासाठी कृष्णाच्या चॅनेलला सबस्क्रायबर करा, कोणी केलं नसेल तर. आणि निघलेला आहे तुम्हाला मस्त पैकी माझा हीच लागतंय या ओमला, ही पहिल्यांदा त्यांनी माहितलं होतं. तर त्याच्या नशिबात ते खरंच खरं.
ओ मग सगळ्याला द्यायचा, सगळ्याला गुट गुट द्यायचा.
चला धरा ह्याची वस्तू याला भेटलेली. चला आता कोणाच नंबर घेऊ.
माझा
घ्या घ्या.
हा चला कृष्णाचा, कृष्णाचा पाच नंबर होता आणि पाच नंबर मध्ये काय निघतंय आपण थांबाय बघूया. पाचला पाच नंबर आणि बघूया आता कृष्णामध्ये काय निघलंय. आणि असे चांगले चांगले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, गेम बघण्यासाठी तुम्हाला तर तुम्हाला सांगतो रोज कृष्णाचंही बघायला ना कुरकुरा निघलेला आहे कृष्णाच्या आवडीचं. हा कृष्णाचं निघलेलं आहे.
कुरकुरे घ्या.
तर चला मित्रांनो आता आहे तुझा नंबर किती आहे?
चार हे बघ चार.
चार. तर आईचा चार नंबर आहे. चार मध्ये काय निघतंय बघूया, लगेच बघूया. तर ही चार नंबरचं मी खोलतोय असं आणि आईला तुम्हाला सांगतो निघलेले आहे फ्रुटी.
ते
तर आईची फ्रुटी आईच्या स्वाधीन करतोय, ह्याच्यावर कोणाचाही अधिकार नाही बरं का, नाहीतर लेकरं बाळ गाजर. चल तुझा नंबर किती?
तीन.
तीन. तर तीन मध्ये बघूया आता काय निघलेलं आहे. तर आमचा म्हणजे तुम्हाला सांगतो लाडका भाचा माझा, तुम्हाला सांगतो शपथ
बिस्कुट पुढं, बिस्कुट पुढं, बिस्कुट पुढं, बिस्कुट पुढं.
बिस्कुट.
दोन दोन बुस्कुट निघलेले आहेत.
हातला बदल करायचा इधर कलर तिधर वाला.
माझा राहिला धरा नशिबाने.
समध्यांची डोळ्यामध्ये तेल ओतून जी वाट बघत असतात पूजेच्या ह्याच्यामध्ये काय निघतंय समध्याची आतुरता लागेल तिकडे दाखव तिला. तर पूजेमध्ये आता लास्टचा राहिलेला आहे असा नंबर, तर बघून घेऊया आपण काय आहे पूजेच्या ह्याच्यामध्ये. तर मित्रांनो आता इथून पुढे असेच नवीन नवीन गेम येणार आहे. तुम्ही जे युट्यूबला कधी बघितले नाही असे, आणि सोमभाऊ नवीन रोज काहीतरी कल्पना काढून नवीन रोज गेम घेणार, दिसाड गेम घेणार आहे. बघत राहा तुम्ही. तर पूजाच्या यामध्ये आहे. हे घेऊन टाक तुझं डुकरा. तर अशा प्रकारे आजचा गेम घेतो मी. संध्यांचं ज्याच्या त्याचा नंबर पाठीला लागलं, कोणाला काय माहित नव्हतं, तर ह्यांना भेटलेला आहे. तर आजचा गेम कसा तुम्हाला वाटला नक्कीच मला कमेंट मध्ये सांगा.
धर माझी फ्रुटी तुला.
तरी एवढं पण नाही.
आणि असेच गेम छान छान बघण्यासाठी तुम्हाला बघू वाटले तर मला कमेंट मध्ये सांगा. दुसरा गेम बघण्याची आतुरता आहे का तुम्हाला? तर लवकरच दुसरा सुद्धा गेम घेऊन येत आहे. तर हा गेम तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट मध्ये सांगा. तर कसं आहे, भारी आहे ना? तर चला पुढल्या व्हिडिओची पण अशीच आतुरतेने वाट. ज्यांनी ज्यांनी लास्ट पर्यंत हा व्हिडिओ बघितला त्यांचे अगदी मनापासून आभार. ओके चला समजा.